नमस्कार मित्रांनो, आज आपण काळूराम ढमढेरे यांच्या फार्मवर परत एकदा व्हिजिट दिलेली आहे. जे मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघितलं होतं एक महिन्याचे पिल्लं, त्यांची आज खूप मोठी ग्रोथ झालेली आहे. तुम्ही पाठीमागं बघू शकता, त्यांचे पिल्लं मी तुम्हाला दाखवतो. एक नंबर क्वालिटीचे बकरे झालेले, ते फक्त 2 ते 2.5 महिन्याचे बकरे आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, हे जे आहे ते मागच्या वेळेस जे व्हिडिओ काढलेला आहे ते बकरं आहे. हे बकरं आहे ते. हे बकरं आहे ते. क्वालिटी बघू शकता तुम्ही. हेच ते बकरं आहे ते जे मागच्या वेळी व्हिडिओमध्ये आपण बघितले.
काय?